इस्लामपूर न नगरपालिकेमध्ये भाजप स्वतंत्र लढणार आहे असं चंद्रकांत दादांनी इस्लामपूर आणि आष्टामध्ये घोषणा केलेली आहे. त्यामुळे इस्लामपूरमध्ये सगळ्यात मोठी अडचण होणार आहे निशिकांत पाटलांची, म्हणजे अजितदादा गट तिथे नेमकं काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. आणि जयंत पाटील यांच्याकडे ही नगरपालिका अनेक वर्ष राहिलेली आहे, पण मागच्या वेळेला प्रथम लोकनियुक्ती नगराध्यक्ष म्हणून निशिकांत पाटलांनी तिथे यश मिळवलेलं होतं. तासगाव नगरपालिकेमध्ये संजय काका पाटील हे आघाडी करून लढतील. संजय काका पाटील आणि काँग्रेसचे महादेव पाटील हे तिथं एकत्र येण्याची शक्यता आहे. त्याच्या विरोधात रोहित पाटील हे आपला उमेदवार उभा करतील आणि रोहित पाटील हे शरद पवार गटाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवतील. विटा नगरपालिके मात्र मात्र फार फार यावेळेला फार चुरस चुरस पाहायला मिळणार आहे. विटा नगरपालिका ही सातत्यानं सदाभाऊ पाटील आणि वैभव पाटील यांच्याकडे राहिलेली आहे. यावेळेला मात्र आमदार सुहास बाबर यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही नगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची असा चंग बांधलेला आहे. त्यामुळं सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी मोठी ताकद या ठिकाणी लावली. अर्थात भाजपच्या चिन्हावर जर ही निवडणूक लढवली म्हणजे ती भाजप चिन्हावर लढवणार अशी शक्यता आहे, पण शिवसेना चिन्हावर लढवली की नाही याच्याबद्दल मात्र चर्चा सुरू आहे. जर शिवसेना चिन्हावर लढवली नाही तर मात्र शिवसेना आणि काँग्रेस म्हणजे विशाल पाटील, विश्वजित कदम यांची एक वेगळ्या प्रकारची आघाडी विटा नगरपालिकेत होऊ शकते आणि ही नगरपालिका निव नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय चुरशीची होईल. आता तिथं शरद लाड यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे शरद लाड, संग्राम देशमुख या दोघांची युती त्या ठिकाणी जर झाली तर ती मात्र विश्वजित कदमांसाठी आव्हान ठरेल. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite dot Sonhira या माझ्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार होतो आज जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांची. आज आता जे साधारण माहिती येते त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सांगली जिल्ह्यातील सात नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीची तयारी आता सर्व राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. साधारण डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक होतील असा एक अंदाज आहे. साधारण वीस डिसेंबरच्या दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि वीस जानेवारीच्या दरम्यान महानगरपालिका, सांगली महापालिकेच्या किंवा महानगरपालिका निवडणुका होतील असा अंदाज आहे. आणि आता दिवाळी झाल्यानंतर साधारण वीस ते पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर पंधरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान नगरपालिका निवडणुका लागतील असा एक प्राथमिक अंदाज आहे. आता याच्यामध्ये कवठेमहांकाळ नगरपालिका सध्या अस्तित्वात आहे, त्यामुळे तिथे नगरपालिका निवडणूक नाही आहेत. खानापूरमध्ये नगरपालिका निवडणुका नाही आहेत आणि कडेगावमध्ये सध्या नगरपालिका अस्तित्व असल्यामुळे तिथे नगरपालिका निवडणुका नाहीत. पण इतर सात ठिकाणी नगरपालिका आणि नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका आहेत. आता आपण जर क्रमानं बघायला गेलं तर एकतर शिराळ्यामध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे, तिथं सत्यजित देशमुख आणि माजी आमदार मारुतीराव नाईक यांच्यामध्ये कडवी टक्कर त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असा एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळेल. तिथं जे नगराध्यक्षपद आहे हे ओपन खुलं पडल्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणात संघर्ष होणार आहे. शिराळा नगरपालिकेमध्ये मात्र अजित पवार गटाचे शिवाजीराव नाईक यांची भूमिका काय नेमकी राहते ती महत्त्वाची ठरेल. अर्थात ही नगरपालिका घेण्याचे पूर्ण ताकदीनं शिवाजीराव देश सतीश देशमुख प्रयत्न करतील. सतीश देशमुख यांनी तिथं आता नुकतंच नागपंचमी पारंपरिक साज साजरी करण्याचा एक जो निर्णय केलेला आहे त्यामुळे त्याच्याबद्दल त्यांची चांगली अतिशय चांगली प्रतिमा आहे. त्यांचा सह्याद्री वाघ व्याघ्र प्रकल्पामध्ये सुद्धा बाहेरून आठ वाघ आणण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे शिराळ्याचा नाग आणि वारण्याचा वाघ अशा दोन्ही प्रतिमा त्यांनी करण्याचा त्यावेळी प्रयत्न केलेला आणि अनेकविध कार्यक्रम त्यांनी केले. त्यामुळे त्यांचा कुठल्याही परिस्थितीमध्ये शिराळा नगरपालिका आपल्या ताब्यात घेण्याचा एक प्रयत्न आहे आणि भाजपची मोठी ताकद तिथं आहे. त्याच्यामध्ये त्यांना सम्राट महाडिक यांची सुद्धा मदत मिळेल. त्यामुळे ही नगरपालिका महत्त्वाची आहे. दुसरा महत्त्वाचा आहे की इस्लामपूर नगरपालिकेसाठी सुद्धा मोठी चुरस होईल. इस्लामपूर नगरपालिकेमध्ये भाजप स्वतंत्र लढणार आहे असं चंद्रकांत दादांनी इस्लामपूर आणि आष्टामध्ये घोषणा केलेली आहे. त्यामुळे इस्लामपूरमध्ये सगळ्यात मोठी अडचण होणार आहे निशिकांत पाटलांची, म्हणजे अजितदादा गट तिथे नेमकं काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. आणि जयंत पाटील यांच्याकडे ही नगरपालिका अनेक वर्ष राहिलेली आहे, पण मागच्या वेळेला प्रथम लोकनियुक्ती नगराध्यक्ष म्हणून निशिकांत पाटलांनी तिथे यश मिळवलेलं होतं. पण आता मात्र भाजपमधून तिथं राहुल महाडिक आणि चिमण नागे यांचं सगळ्यांचं नेमका काय विषय होतोय, त्यानंतर विक्रम पाटील तिथं स्थानिक तिथले भाजपचे मूळचे पदाधिकारी आहेत, त्यानंतर शिवसेनेचे आनंदराव पवार आहेत, त्यांची भूमिका काय राहते. त्यामुळं भाजप इथं स्वभाव लढलं तर नेमकं निशिकांत पाटलांची भूमिका काय राहणार हे महत्त्वाचं आहे. आणि जयंत पाटील मात्र ही नगरपालिका पुन्हा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम करतील. आणि जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांचा जो संघर्ष झाला त्याच्यामुळे जयंत पाटलांना एक थोडंसं एक सहानुभूती वाळवे तालुक्यामध्ये आणि इस्लामपूर शिराळा परिसरामध्ये आहे. त्यामुळे या सहानुभूतीचा फायदा हा जयंत पाटील होतो का आणि जयंत पाटलांनी जी विकासाची कामं त्या ठिकाणी केलेली आहेत त्याचाही फायदा त्यांना होऊ शकतो. त्यामुळे कोणत्या परिस्थितीत इस्लामपूर नगरपालिका जिंकायचीच असा सगळा चंग जयंत पाटलांनी बांधला. जयंत जयंत पाटलांच्याकडे आता राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद नसल्यामुळं त्यांना तिथं वेळ पण चांगला मिळेल. हीच गोष्ट आष्ट्यामध्ये आष्ट्यामध्ये सुद्धा तिथं जयंत पाटलांचा गट आणि विलासराव शिंदे यांचा गट म्हणजे वैभव शिंदे आता तिथं नेतृत्व करतात, त्या दोघांचा गट एकत्र येऊन ही निवडणूक आघाडीमार्फत लढवतील अशी शक्यता आहे. तिथं भाजप सोबत लढते अशी पण चंद्रकांत दादांनी सांगितले. त्यामुळे तिथं महाडिक बंधू आहेत ते तिथं मोठ्या प्रमाणात आपली ताकद लावतील असं आहे. अर्थात तिथं तिथेही निशिकांत पाटलांचा गट आहे, तो नेमकं काय करतो हे आपल्याला पाहावं लागेल.
तासगाव नगरपालिकेमध्ये संजय काका पाटील हे आघाडी करून लढतील. संजय काका पाटील आणि काँग्रेसचे महादेव पाटील हे तिथं एकत्र येण्याची शक्यता आहे. त्याच्या विरोधात रोहित पाटील हे आपला उमेदवार उभा करतील आणि रोहित पाटील हे शरद पवार गटाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवतील. विटा नगरपालिके मात्र मात्र फार फार यावेळेला फार चुरस चुरस पाहायला मिळणार आहे. विटा नगरपालिका ही सातत्यानं सदाभाऊ पाटील आणि वैभव पाटील यांच्याकडे राहिलेली आहे. यावेळेला मात्र आमदार सुहास बाबर यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये ही नगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची असा चंग बांधलेला आहे. त्यामुळं सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी मोठी ताकद या ठिकाणी लावली. अर्थात भाजपच्या चिन्हावर जर ही निवडणूक लढवली म्हणजे ती भाजप चिन्हावर लढवणार अशी शक्यता आहे, पण शिवसेना चिन्हावर लढवली की नाही याच्याबद्दल मात्र चर्चा सुरू आहे. जर शिवसेना चिन्हावर लढवली नाही तर मात्र शिवसेना आणि काँग्रेस म्हणजे विशाल पाटील, विश्वजित कदम यांची एक वेगळ्या प्रकारची आघाडी विटा नगरपालिकेत होऊ शकते आणि ही नगरपालिका निव नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय चुरशीची होईल. आटपाडी नगरपालिकेत मात्र सुहास बाबर यांचा शिवसेना असेल किंवा तानाजी पाटील हे सगळे असतील, हे सगळे आटपाडी चिन्हावर लढतील शिवसेनेची अशी शक्यता आहे. आणि तिथं आटपाडीमध्ये राजेंद्र देशमुख आणि आपले अमरसिंग देशमुख यांचा सुद्धा गट प्रबळ आहे. त्यामुळे ह्या दोन गटांमध्येच इथं निवडणूक होईल. जर भाजपकडून ही निवडणूक लढायचं ठरलं तर मग ते अमरसिंग देशमुखांच्याकडे किंवा राजेंद्र देशमुखांच्या अमरसिंग देशमुखांच्याकडे हे नेतृत्व जाणार की गोपीचंद पडळकर नेतृत्व करणार याच्याबद्दल मात्र चर्चा व्हायला लागेल. तिथं ब्रह्मानंद पडळकर यांचा सुद्धा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं तिथं नेमकं देशमुख बंधूंना काय स्थान देतात चंद्रकांत दादा त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा रायना देशमुखांचा जो रायना देशमुख जे आता शरद पवार गटात सॉरी अजितदादा पवार गटात आहेत तर ते नेमकं काय करणार ही सुद्धा भूमिका त्याच्यामध्ये महत्वाची राहणार आहे. तर नगरपालिका निवडणूक आहे सगळ्या प्रथम होणार आहे, सर्व सगळ्यांची चर्चा होते. पलूस नगरपालिकेमध्ये सुद्धा तिथं मोठी चुरस अपेक्षित आहे. पलूस नगरपालिकेमध्ये आमदार विश्वजित कदम यांचं प्राबल्य आतापर्यंत राहिलेलं आहे, पण आता आता तिथं शरद लाड यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे शरद लाड, संग्राम देशमुख या दोघांची युती त्या ठिकाणी जर झाली तर ती मात्र विश्वजित कदमांसाठी आव्हान ठरेल. विश्वजित कदमांनी अर्थात तिथं पाणी योजना मंजूर करून एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, त्यामुळे लोकांच्या मध्ये आता त्याच्याबद्दल चांगली भावना आहे. पण नगरपालिकेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्यांना ताकद लावावी लागेल. तिथं जे स्वाभिमानी पलूस स्वाभिमानीचे निलेश येसुगडे आहेत की जे अजितदादा गटात आहेत त्यांचा सुद्धा एक गट मोठ्या प्रमाणात आहे. ते कोणावर युती करतात, नेमकं भाजपवर युती करतात का काय, नेमकं काय याच्याबद्दल सुद्धा महत्वाचं आहे. पण ही नगरपालिका सुद्धा चुरशीची होईल. तर नगरपालिका आपल्याकडे ठेवण्यासाठी सर्व राजकीय जे सगळे नेते आहेत ते खूप मोठा प्रयत्न करतायत. याच्यामध्ये आता नेमकं कसं कोणाला यश येते आता दिवाळी झाल्यानंतर याची खूप रणनीती होईल. पण आता मात्र सातत्याने प्रत्येकानं आपापल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक जी आरक्षण जाहीर झाले त्यानुसार आपल्यासाठी सगळे प्रयत्न करतायत त्या बाजूनं. त्यामुळे दिवाळी झाल्यानंतर या सगळ्या निवडणुकीला रंग भरेल.